अठरा वर्षांची चार पोरं आणि बावीस वर्षांचा एक तरुण अतिशय नियोजनबद्धरित्या मतिमंद तरुणीला मडगावातून वास्कोत घेऊन येतात. तिथून भाडेपट्टीवर घेतलेल्या बोलेरो जीपमधून मुलीला एका गेस्ट हाऊसमध्ये नेतात. गेस्ट हाऊसमध्ये रूम बुक करून रात्रभर आळीपाळीनं बलात्कार करतात. या घटनेनं संपूर्ण goa हादरून गेलाय. यातील एका संशयितानं यापूर्वी देखील याच गेस्ट हाऊसमध्ये मुलीला आणून त्यांच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती प्राथमिक तपासातून समोर आली आहे. आदिल अलग, शहजाद शेख, विरेश आगवांदा आणि मोहम्मद शेख ही अठरा वर्षांची पोरं आहेत, तर मोहम्मद अली मुल्ला हा बावीस वर्षांचा तरुण आहे. हे सगळे तरुण परप्रांतीय असून वास्कोत राहत आहेत. पण त्यांना हे कृत्य करण्यासाठी लागणारा पैसा आणि धाडस कुठून येतं, त्यांना गोव्याच्या पोलिसांची भीती वाटत नाही का, असे प्रश्न आता उपस्थित झालेत. गोव्यात तिसवाडी भागात भंगार अड्डा चालवणाऱ्या मूळ उत्तर प्रदेशच्या सादिक खान या वीस वर्षांच्या तरुणाला अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी म्हार्दोळ पोलिसांनी तीस डिसेंबरला अटक केली होती. तो भोमच्या मुस्लिमवाडा भागात भाड्याच्या खोलीत राहत होता. त्यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये देखील दुसऱ्या एका अल्पवयीन मुलीचा बलात्कार केल्याप्रकरणात याच सादिकला अटक करण्यात आली होती. पण जामिनावर सुटल्यानंतर त्यानं आणखी एका मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवलं. ही घटना ताजी असतानाच आता वास्कोत राहणाऱ्या अठरा वर्षांच्या चार तरुणांनी बावीस वर्षाच्या तरुणाला सोबत घेऊन मतिमंद मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवलं. न्यायालयानं त्यांना सात दिवसांचा रिमांड दिला असला तरी त्यांना गोव्याच्या पोलिसांची अजिबात भीती नसल्याचं या कृत्यावरून दिसून येतंय. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या गेस्ट हाऊसवर त्यांनी बलात्कार केल्याचा संशय आहे त्या गेस्ट हाऊस मालकानं रूम बुक करणाऱ्यांची कसलीच नोंद ठेवली नव्हती असंही समोर आलंय. त्यामुळं गेस्ट हाऊसला सध्या टाळे ठोकण्यात आलेत. त्यांनी मुलीला पळवून नेण्यासाठी जी बोलेरो जीप वापरली त्या जीपचा परवाना रद्द करण्याची शिफारस पोलिसांनी वाहतूक खात्याकडे केली आहे. एकंदरीत गोव्यात परप्रांतीय तरुणांचे हे कारनामे बघता गोव्यातील महिला आणि मुली सुरक्षित राहण्यासाठी त्यांच्यावर योग्य प्रकारे नियंत्रण ठेवणं किती गरजेचं आहे हेच दिसून येतंय. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.